ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते श्रीरामपूर शहरामधील प्रभाग क्रमांक सोळा मधील विविध भूमिपूजन विकास कामांचा लोकार्पण सोहळा हा पार पडलाय. यावेळी भाजप जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर तसेच माजी नगरसेविका स्नेहलताई खोरे, केतन खोरे यांच्यासह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मोरया फाउंडेशनचे अध्यक्ष केतन खोरे पाटील तसेच माजी नगरसेविका सौ स्नेहल केतन खोरे यांनी प्रभागामधील मुख्य समस्या असणाऱ्या उत्सव मंगल कार्यालय ते महाले पोदार स्कूल नाला सिमेंट कॉन्क्रिटीकरण करत भूमिगत करणे तसेच तसेच भोंगळ वस्ती पाईपलाईन जोडणे, पूर्व वादनगर डीपी रिझर्वेशन काढणे, प्रभागाला वाढीव निधी देणे या मागण्या नागरिकांसह नामदार साहेबांकडे केल्या आहेत. नामदार विखे यांनी तात्काळ प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी, मुख्याधिकारी श्रीरामपूर यांना सूचना करत वरील सर्व कामं मार्गी लावावी तसेच उत्सव मंगल कार्यालय ते महाले पोदार स्कूल नाला सिमेंट भूमिगत कॉन्क्रिटीकरण करण्याच्या प्रस्तावाची दखल घ्यावी असे आदेश दिले आहेत. यावेळी प्रभागामधील नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भागातले रस्त्यांचे कामं देखील झालेत, त्याबरोबर साईड गटारी अंतर्गत करण्यात करण्यात आले आणि सोलर लॅम्प लावण्यात आले थत्ते ग्राउंड परिसरात किंवा ज्या ठिकाणी चौकात अंधार पडत होता अशा ठिकाणी सोळा हे सोलर. साहेबांनी मला प्रभागात विविध विकास कामांसाठी भरघोस निधी दिल्याबद्दल मी प्रभागाच्या सर्व नागरिकांच्या वती आणि माझ्या वतीने मी त्यांचं खूप खूप आभि आभार मानते आणि यापुढे देखील जनतेच्या कामासाठी साहेबांचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहील याची मी अपेक्षा करते. आज आपण कार्यक्रम प्रसंगी साहेबांना दोन विषय निवे निवेदन दिलं आहे. एक भोंगळ वस्ती परिसरात पिण्याच्या पाण्याचं कनेक्शन तिथल्या नागरिकांना मिळावं यासाठी निवेदन दिलं आहे आणि दुसरं जे श्रीरामपूरचं पूर्ण आउटलेट म्हटलं जातं, जो चर आहे मोठा, तर त्या अंतर्गत करण्यासाठी साहेबांना निधी मागणी केली आहे.
नमस्कार, मी अ, सीमा योगेश पटारे. अ, मी श्रीरामपूरला इथे येऊन अ, जवळजवळ सात वर्ष झालेले आहेत आणि सात वर्षापूर्वीचा जो हा प्रभाग आहे, वॉर्ड नंबर सोळा सतरा म्हणता येईल, तर तिथे मी जेव्हा आले ते तेव्हा काहीच असं विकसित नव्हतं, म्हणजे रस्ते व्यवस्थित नव्हते, पाणी नव्हतं. म्हणजे अ, तर आत्ता जेव्हा मी बघतीये ना की सात वर्षांनी, तर तेव्हा आता रस्ते इतके छान झालेले आहेत, पाण्याची सोय, गटारींची सोय, लाईट्स खूप जागोजागी जे आलेले अ, आहेत ते लाईट्स वगैरे इतके छा सगळं म्हणजे प्रगतशील वाटतंय आता मला. आणि मी स्नेहलताईंना पण अ, सात वर्षापासूनच ओळखतीये जशी आली तर त्यांचं काम इतकं छान आहे आणि मी त्यांच्या ब सतत ब सोबत असते. तर मी बघितलेलं आहे त्यांची कामं वगैरे. त्यांचा फोन म्हणजे कोणी फोन करू देत त्यांना एकदा की लगेच काम दुसऱ्या क्षणाला, दुसऱ्या मिनिटाला काम त्यांचं लगेच असतं. किंवा केतन दादाचं पण मी काम बघितलेलं आहे. खूप जणांच्या तोंडून त्यांचे अनुभव पण ऐकलेले आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी यांची स्तुतीच केली जाते प्रभागात आणि बोललं जातं की अरे लगेचच नाही का काम लगेच होतं, फोन आला आणि काम केलं नाही असं कधी होतच नाही. तर आ- खरंच म्हणजे असे नगरसेवक लाभणं खूप गरजेचं आहे अशा प्रभागाला. त्यामुळेच खूप अ, प्रगतशील आणि विकसित होईल हा प्रभाग असं मला वाटतं.
स्नेहलताई म्हणजे आम्ही हाक मारली का हाकेला देणार आहेत. एक फोन जरी केला तरी पहिल्या रिंगमध्ये फोन उचलतात. आमच्या म्हणजे सगळ्या त्या निवडून आल्यापासून सगळ्या समस्या सोडवल्या, म्हणजे एक एकही अशी नाही राहिली. रस्त्याची म्हणा, गटरीच्या म्हणा, पाण्याचा प्रश्न जो असतो, पाण्याचा कधी पाणी येणार काय येणार, फक्त आम्हाला व्हॉट्सअप उघडावं लागतं, त्यांना फोनसुद्धा करावं लागत नाही. त्याच्यानंतर सगळे कामं आता विखे साहेबांच्या म, ह्याच्यातून प हे उद्घाटन झाले होते रस्त्याचे वगैरे गटरीचे, ते सगळे कामं झाले. आज लोकार्पण झालं. आज आजचा पण कार्यक्रम खूप छान झाला. साहेबांना एवढा वेळ नव्हता तरी त्यांनी आमच्या वार्डासाठी वेळ दिला. आणि स्नेहलताई आणि आमचे केतन दादा तर म्हणजे एकदम आता काही विचारायलाच नको, म्हणजे त्यांच्याबद्दल आता काय सांगू, म्हणजे मला नाही सम सुचत आता किती काय बोलू त्यांच्याबद्दल.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, श्रीरामपूर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.